Student, today we have teach a new lesson at the bottom of the ocean. Listen carefully and read with me. लक्ष देऊन ऐका आणि माझ्याबरोबर वाचा. What is there under the sea? म्हणजे समुद्राच्या खाली नेमकं काय आहे हे आज आपण या पाठामध्ये मराठी स्पष्टीकरणासह अभ्यासूया. The sea is very deep. समुद्र हा खूप खोल आहे. There are many plants and animals in the sea. त्याच्या आत, समुद्राच्या आत भरपूर प्रकारचे प्राणी आणि वनस्पती आहेत. Some of them are very small. त्याच्यापैकी काही फारच छोटे आहेत. We cannot see them with our eyes. आपण ते डोळ्यांनी पाहू शकत नाही. There are fishes. समुद्राच्या आत भरपूर मासे, टर्टल्स, कासव and many strange and beautiful animals in the sea. भरपूर चित्र विचित्र असे प्राण प्राणी आपल्याला या समुद्राच्या आत दिसून येतात. The largest of all animals is the blue whale. बघा, आपल्या पृथ्वीतळावर सर्वात मोठा प्राणी हा ब्ल्यू वेल म्हणून ओळखला जातो. It lives in the sea. आणि तो समुद्रामध्ये राहत असतो. There are a many different type of plants in the sea. समुद्राच्या आत ज्या वनस्पती आहेत, विविध प्रकारच्या वनस्पती आपल्याला त्या ठिकाणी आढळून येतात. In some places there are so many that it like an under water forest. जसं आपल्या पृथ्वीवर जंगल आढळून येतं, तसंच जंगल समुद्राच्या आत देखील आपल्याला आढळून येतं. A very big sea is called ocean. आणि जो मोठा समुद्र असतो त्याला महासागर असे म्हणतात. If we go deep down in the ocean, जर आपण त्या महासागराच्या अगदी खोल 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 असे जर गेलो, there is no sunlight, तर त्या ठिकाणी शेवटपर्यंत सूर्यप्रकाश पोचू शकत नाही. It is dark and quiet. आणि समुद्राच्या खूप खाली गेल्यावर त्या ठिकाणी पूर्ण अंधार आणि पूर्ण शांतता आपल्याला आढळून येते. The bottom of the ocean is known as ocean floor. आणि समुद्राच्या तळाशी त्याला आपला समुद्रतळ आपण त्याला म्हणू शकतो. The ocean floor is not flat. आणि समुद्र जो तो तळ आहे, महासागराचा जो खा सर्वात खालचा तळ आहे तो असा सपाट नाही. Just as we see mountains and valley and plain on lands, there are mountains and plains and also deep trenches in the ocean floor. बघा, समुद्राचे जो तळ आहे तो पूर्णतः सपाट नाही. त्या ठिकाणी अनेक प्रकारचे मोठे मोठे पर्वत, दऱ्या आणि सपाट आपल्याला त्या ठिकाणी आढळून येते. या ठिकाणी एवढंच नाही तर डीप ट्रेंचेस म्हणजे काय, खूप असं खोल खंदकसुद्धा त्या ठिकाणी आपल्याला आढळून येतात. When the top of mountains rises out of the ocean water, it forms an island. बघा, समुद्राच्या पाण्यातून वरती डोका वरती आलेले जे त्यांचे पर्वत असतात त्याला आपण बेट म्हणू शकतो. बेट म्हणजे काय, तर एक पृथ्वीचा अ, पृ पृथ्वीचा पृष्ठभाग ज्या ज्याच्या आजूबाजूला पूर्णतः पाणी आहे. You can see these things in the picture below. बघ, खाली चित्रात दाखवल्याप्रमाणे या ठिकाणी बघा, ही लँड, ओशियन, प्लेन्स म्हणजे सपाटी आहे, ट्रेंचेस म्हणजे खंदक आहे बघा या ठिकाणी, ओशियन वॉटर हे निळं समुद्राचं पाणी आहे, आईसलँड म्हणजे काय बेट या ठिकाणी दाखवलं आहे बघा, आणि हे माउंटन्स आपल्याला दिसून येतात. Thank you.